सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचारासाठी मनसे प्रमुख राज ठाकरे यांची सभा घेण्याचा प्रयत्न काँग्रेसकडून सुरू आहे. दरम्यान महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा संघटक दिलीप धोत्रे, विनायक महेंद्रकर, प्रशांत इंगळे, जैनुद्दीन शेख यांनी मंगळवारी मुंबईत राज ठाकरे यांची भेट घेतली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने यंदाच्या लोकसभा निवडणुकीत एकही उमेदवार दिलेला नाही. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात प्रचार करण्याचा आणि काँग्रेस राष्ट्रवादीच्या उमेदवारांना सहकार्य करण्याचा निर्णय घेतला आहे. राज्याच्या विविध भागात मनसेचे कार्यकर्ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या प्रचारात सहभागी झाले आहेत. मनसेच्या जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी नुकतीच काँग्रेसचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांची भेट घेऊन निवडणूक प्रचाराबाबत चर्चा केली होती. आता काँग्रेसच्या नेत्यांनी मनसे प्रमुख राज ठाकरे यांची सभा सोलापूर शहरात व्हावी यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. राज ठाकरे यांनी होकार कळविला आहे. दहा ते सोळा एप्रिल दरम्यान त्यांची सभा होण्याची शक्यता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदा मध्ये सोलापुरात दिलेली आश्वासने प्रत्यक्षात काय कामे झाली याची माहिती संकलित करण्यास सांगण्यात आले आहे. काँग्रेस नेत्यांशी चर्चा करून ही माहिती राज ठाकरे यांना कळविली जाणार आहे.
हर माय मराठीच्या पोटी शिवराज जणू जन्मला. मन.